ओ सरफराज भाई, इधर। राइट।
पठाणजी, आपली उमेदवारी आहे गौर गटातून, काय चिन्ह आहे, कोण उमेदवार आहे आणि काय लोकांना तुम्ही आवाहन करणार आहे?
चिन्ह आहे आमचं मशाल. जिल्हा परिषदला आहे लीलावंती वैद्य, खाली पंचायत समितीला आहे अरबाज पठाण, सरफराज पठाण. आम्ही लोकांना आव्हान हेच करणार आहे, आम्हाला निवडून द्यावे, आम्ही विकासाचं काम करू आणि जनतेचं आम्ही काम करू. शेतकऱ्याला गाय गोठा, त्या फवारा असो, औषध असो, बी बियाणं असो, कटर मशीन असो, ते आम्ही प्रत्येक गावामध्ये देण्याचं काम करू. त्याला लाभ देऊ. शासनाचा लाभ आम्ही कसा पोहोचूच करत आम्ही त्याच्या दारापर्यंत पोहोचू. गावकऱ्यांना माझ्यावर, सर्व जनतेनं माझ्यावर जे विश्वास टाकला, मी त्या विश्वासाला खरा उतरेन आणि मला जे पार्टीनं विश्वास करून मला तिकीट दिलं, मी त्या पार्टीला वाढवण्याचं काम तळागाळातून करेन. आणि तसंच माझं निशाणी चिन्ह आहे मशाल. येणाऱ्या 7 तारखेला मशालवर बटन दाबून मला विजय करावे. मला 7 तारखेला बटन दाबून माझ्या मशालीचं वरी आणि खाली 2 नंबरला आणि 3 नंबरला बटन दाबून आमच्या पक्षाला भगवाचा विजय करावा, बहुमताने विजय करावे, हीच माझी विनंती कळकळीची. जय हिंद, जय महाराष्ट्र.